नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजचे बातमीपत्र.
आई, ह्या रुजदा गुळ पावडरने पदार्थाला खरी चव येते.
अगदी बरोबर. शुद्ध सेंद्रिय रुजदा गुळ पावडर.
दरम्यान पौष्टिक आणि चवदार.
चंद्रपूर महानगरपालिकेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची युतीसाठी सुरू असलेली बोलणी अखेर फिसकटलीय. परिणामी आता राष्ट्रवादी काँग्रेस 55 जागांवर उमेदवार देणार आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आणि आरपीआय खोरीपा यांच्यातील युतीची शक्यता देखील मावळली आहे. त्यामुळे काँग्रेस आता चंद्रपूर महानगरपालिकेत 66 पैकी 66 जागांवर निवडणूक लढणार हे चित्र निश्चित झालं आहे. चंद्रपूर महानगरपालिकेसाठी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युतीसाठी सुरू असलेली बोलणी फिसकटलीय. परिणामी आता राष्ट्रवादी काँग्रेस 55 जागांवर उमेदवार देणार आहे, तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील युती निश्चित झाल्याची माहिती आहे. भाजप चंद्रपूर महानगरपालिकेत 66 पैकी 58 जागांवर निवडणूक लढणार आहे, तर शिवसेना शिंदे गटाला 8 जागा मिळाल्या. मात्र भाजपकडून उमेदवारांची यादी जाहीर न करता उमेदवारांना झोन कार्यालयात निवडणूक अर्ज भरण्यासाठी बोलावणार आणि त्याच ठिकाणी एबी फॉर्म मंडळ अध्यक्ष नेऊन देणार असल्याची माहिती आहे. नुकत्याच झालेल्या नगरपरिषद, नगरपंचायतींच्या निकालात भाजप आणि मित्रपक्षाला भरघोस यश मिळाल्याचं दिसून आलं. असे असताना चंद्रपूर मात्र त्याला अपवाद ठरला. चंद्रपुरात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या होम पिचवर काँग्रेसने मोठं यश संपादन केलं. चंद्रपुरात 11 पैकी 8 जागेवर काँग्रेसने विजय मिळवला, तर भाजपला आणि शिंदेंच्या शिवसेनेला अवघ्या एका एका जागी समाधान मानावं लागले, तर एका जागेवर अपक्षानं विजय मिळवला आहे. दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेसला मिळालेल्या घवघवीत यशावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी बोलकी प्रतिक्रिया देत "चंद्रपूर में टायगर अभी जिंदा है" असं देखील म्हटलं होतं. परिणामी हीच किमया आता आगामी महानगरपालिका निवडणुकीत देखील कायम राहण्याचा विश्वास विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवलाय. अशातच आता विजय वडेट्टीवारांची बालेकिल्ल्यात काँग्रेस सर्वच्या सर्व जागा म्हणजे 66 पैकी 66 लढवणार असल्याचं चित्र आहे. चंद्रपुरात 11 पैकी 8 जागेवर काँग्रेसने विजय मिळवला, तर भाजपला आणि शिंदेंच्या शिवसेनेला अवघ्या एका एका जागी समाधान मानावं लागले, तर एका जागेवर अपक्षानं विजय मिळवला आहे. दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेसला मिळालेल्या घवघवीत यशावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी बोलकी प्रतिक्रिया देत "चंद्रपूर में टायगर अभी जिंदा है" असं देखील म्हटलं होतं. परिणामी हीच किमया आता आगामी महानगरपालिका निवडणुकीत देखील कायम राहण्याचा विश्वास विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवलाय. अशातच आता विजय वडेट्टीवारांची बालेकिल्ल्यात काँग्रेस सर्वच्या सर्व जागा
या प्रकारच्या विविध बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.